सर्व प्रिय विद्यार्थी मित्र आणि प्रिय गुरुजन वर्ग यांना सांगू इच्छितो की काल जी NMMS exam झाली त्यातील SAT विषयाचा पेपर पूर्ण या पुस्तकातून आलेला आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून अनेक विद्यार्थ्यांना शाळेमध्ये येऊन NMMS परीक्षेचा अभ्यास कसा करायचा, तयारी कशी करायची, नेमकं यश कसं मिळवायचं हे मार्गदर्शन केलं जातं. मार्गदर्शनाच्या माध्यमातून शाळेतील सर्वच विद्यार्थी NMMS परीक्षेला बसण्यास प्रोत्साहित केले जातात आणि सर्वच विशेष म्हणजे सर्वच विद्यार्थी मार्गदर्शनानंतर परीक्षेला बसतात. बघा, पुस्तक बनवण्याचा हेतू हाच आहे की जास्तीत जास्त विद्यार्थी NMMS परीक्षेला बसले पाहिजेत, परीक्षेची आवड निर्माण झाली पाहिजे, यश कसं मिळवायचं हे मार्गदर्शनाच्या माध्यमातून सांगितलं जातं. तसंच हे मार्गदर्शन मोफत राहतं. जवळजवळ अनेक शाळांमध्ये गेल्या वर्षी NMMS परीक्षेचं मार्गदर्शन करण्यात आलं. हजारो विद्यार्थ्यांना या पुस्तकाच्या माध्यमातून मार्गदर्शन झालेलं आहे. तसंच 2024साठी देखील अशाच प्रकारचं मार्गदर्शन होणार आहे. आणि हे पुस्तक अतिशय अल्प किमतीत आहे. मूळ हेतूच आहे की विद्यार्थी NMMS परीक्षेला जास्तीत जास्त बसले पाहिजेत, परीक्षेमध्ये यश कसं मिळवायचं, नेमकं काय वाचलं पाहिजे, कशी तयारी केलं पाहिजे, हे विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्यासाठी हे पुस्तक बनवण्यात आलेलं आहे. पुस्तकाची किंमत ही खूप अल्प आहे आणि तसंच ऑनलाईन क्लासच्या माध्यमातून देखील अनेक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन देखील केलं जातं. बघा, झालेली प्रश्नपत्रिका आणि तुम्ही जर पुस्तक घेऊन पाहिलं तर सर्वच प्रश्न तुम्हाला या पुस्तकातून आलेले पाहायला मिळतील. बघा, इयत्ता सातवीचा समावेश असलेलं, इयत्ता सातवीचा संपूर्ण सिलेबस असलेलं एकमेव पुस्तक तुम्हाला हे आढळेल. सातवी आणि आठवी अगदी डिटेलमध्ये हे पुस्तक आहे. बघा मुलांनो, आपण काल झालेली प्रश्नपत्रिका SAT विषयाची आणि त्याची उत्तरं पाहूया. अतिशय अचूक उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ सर्वच उत्तरं बरोबर असतील. हे पुस्तक आणि प्रश्नपत्रिका घेऊन तुम्ही उत्तरं चेक करू शकता. सर्वच प्रश्न या पुस्तकातील आहेत. बघा आता, तसंच हे पुस्तक फक्त 15 दिवसच उपलब्ध असतो बाळांनो.
जूनच्या पहिले 15 दिवसच हे पुस्तक फक्त सर्व विद्यार्थ्यांना उपलब्ध होतं. ज्यांना पुस्तक पाहिजे आहे त्यांनी या क्रमांकावरती संपर्क साधू शकता. परंतु हे पुस्तक फक्त जूनमध्येच उपलब्ध असेल. तसेच मार्गदर्शन वर्ग लवकरच यावर्षी देखील चालू करण्यात येणार आहेत. जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्या विद्यार्थ्यांनी संपर्क साधायचा आहे. 9823233247 या क्रमांकावरती संपर्क साधायचा आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. सातवीच्या विद्यार्थ्यांना लवकरच 2024ची NMSची बॅच चालू करण्यात येणार आहे. तसंच स्कॉलरशिपची होणारी परीक्षा फेब्रुवारीमध्ये, त्याचे देखील मार्गदर्शन वर्ग उद्यापासून चालू करण्यात येणार आहेत. अतिशय अल्प फीमध्ये दररोज 2 तास होणार आहेत. बघा, आपण शालेय क्षमता चाचणीचे उत्तर पाहूया. अतिशय अचूक उत्तर असतील. जवळजवळ सर्वच प्रश्न तुम्हाला बरोबर पाहायला मिळतील. बघा, पहिल्या प्रश्नाचं उत्तर, आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. अकराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. बाराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. तेराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. चौदाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पंधराव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. सोळाव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.
17व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 18व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 19व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 20व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 21व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 22व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 23व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 24व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. 25व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 26व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 27व्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. 28व्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 29व्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. 30व्या प्रश्नाचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. 31व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. हे पुस्तक लक्षात घ्या आणि प्रश्नपत्रिका तुम्ही घेऊन बघा, चेक करा. सर्व प्रिय शिक्षक वर्ग यांना या पुस्तकाबद्दल नक्कीच विश्वास वाटेल. अशा प्रकारचं हे पुस्तक आहे. नोट्सच्या स्वरूपात पुस्तक आहे आणि मॉडेल सेटमध्ये प्रश्न आणि एका शब्दामध्ये उत्तर दिलेलं आहे की विद्यार्थी एकदा पुस्तक वाचायला लागला की सोडणारच नाही, अशा प्रकारच्या प्रश्नांची रचना याच्यामध्ये केलेली आहे बघा. आणि विशेष म्हणजे एका दिवसामध्ये संपूर्ण सिलेबसवर रिव्हिजन होतं, अशा प्रकारचं हे पुस्तक बनवलेलं आहे. प्रत्येक प्रश्न प्रकार याच्यामध्ये घेतलेला आहे बघा. 32 नंबरचा पर्याय क्रमांक 1, 33 नंबरचा पर्याय क्रमांक 3, 34 नंबरचा पर्याय क्रमांक 4, 35 नंबरचा पर्याय क्रमांक 2, 36 नंबरचा पर्याय क्रमांक 2, 37 नंबरचा पर्याय क्रमांक 1, 38 पर्याय क्रमांक 2. तुम्ही पुस्तक घेऊन बघा आणि एखादा प्रश्न जर आढळला नसेल तरी मला तुम्ही तसा मेसेजसुद्धा करू शकता. प्रत्येक प्रश्न याच पुस्तकातला आहे. 39 क्रमांकाचं उत्तर 3, 40 नंबरच्या क्रमांकाचं उत्तर 2, 41 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर 4, 42 नंबरच्या प्रश्नाचं उत्तर 1.
43व्या प्रश्नाचं उत्तर चुकीचा क्रमांक ओळखायचा आहे बघा 2. 44व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1. बघा पुस्तक घेऊन तुम्ही हा प्रश्न आढळतो का नाही ते. 45व्या प्रश्नाचं उत्तर 2. 46व्या प्रश्नाचं उत्तर 4. 47व्या प्रश्नाचं उत्तर 1. बघा पुस्तक घेऊन बघा तुम्ही, सातवीचा प्रश्न आहे, आपल्या पुस्तकामध्ये हा सापडेलच तुम्हाला. पुढचा प्रश्न आहे 48व्या प्रश्नाचं उत्तर 4. बघा हा सातवीचा प्रश्न आहे, पुस्तक घेऊन पहा तुम्हाला आढळेलच हा प्रश्न. 49व्याचं 3 हा सुद्धा आढळेल तुम्हाला. 50व्या प्रश्नाचं उत्तर 2. हे आठवीचे तर सगळेच आहेत, पण सातवीचे सुद्धा सगळे प्रश्न पुस्तकातीलच पडलेत त्या. बघा 51व्या प्रश्नाचं उत्तर 4, 52व्या प्रश्नाचं उत्तर 1, 53व्या प्रश्नाचं उत्तर 3, 54व्या प्रश्नाचं उत्तर 2, 55व्या प्रश्नाचं उत्तर 1, 56व्या प्रश्नाचं उत्तर 2, 57व्या प्रश्नाचं उत्तर 4, 58व्या प्रश्नाचं उत्तर 2, सॉरी 3, हा 3. बघा पुस्तक घेऊन पहा, आढळेलच तुम्हाला. 59व्या प्रश्नाचं उत्तर 4 आहे पुस्तकामध्ये हा सुद्धा. मग आता 60व्या प्रश्नाचं उत्तर 2, हा तर रिपीट झालेला प्रश्न आहे. बघा पुस्तकामध्ये आपल्या खूप छान पद्धतीने हा प्रश्न दिलेला आहे, दोनदा दिलेला आहे आणखी. पर्याय क्रमांक 2. 61व्या क्रमांकाचं उत्तर 3. बघा तुम्ही पुस्तक उघडून आहे का नाही हा प्रश्न. 62व्या प्रश्नाचं उत्तर 4 आहे, हा सुद्धा सातवीचा प्रश्न आहे. 63व्या प्रश्नाचं उत्तर 3, हा तर आठवीचा, आठवी हे सगळेच आहेत प्रश्न. 67व्या प्रश्नाचं उत्तर आहे 4, आठवीचा प्रश्न आहे लोकसंख्या धड्यामधला. चला 65व्या प्रश्नाचं उत्तर 3 आहे. बघा तुम्ही पुस्तक उघडून, एका वळीमध्ये ज्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहे की ज्वालामुखीच्या उद्रेकातून हे घटक बाहेर पडतात, हे 3 असं दिलेलं आहे, म्हणजे हा नाही लक्षात घ्या. 66व्या प्रश्नाचं उत्तर 4, 67व्या प्रश्नाचं उत्तर 2, 67व्या प्रश्नाचं उत्तर किती 2. परत 68व्या प्रश्नाचं उत्तर 3, 69व्या प्रश्नाचं उत्तर 2, 70व्या प्रश्नाचं उत्तर 2, 71व्या प्रश्नाचं उत्तर, आता गणित भाग चालू आहे, याचं स्पष्टीकरण येईल तुम्हाला, तोपर्यंत उत्तर सगळ्यांना स्पष्टीकरणाला मोठा व्हिडिओ होणार आहे, लक्षात घ्या, त्यामुळं फक्त उत्तरं आपल्याला असतील. 71व्या क्रमांकाचं उत्तर 4, 72व्या प्रश्नाचं उत्तर 2, 73व्या प्रश्नाचं उत्तर 2, 74व्या प्रश्नाचं उत्तर 4, 75व्या प्रश्नाचं उत्तर 1, 76व्या प्रश्नाचं उत्तर 1, 77व्या प्रश्नाचं उत्तर 8, 78व्या प्रश्नाचं उत्तर 3, 79व्या प्रश्नाचं उत्तर 4, 80व्या प्रश्नाचं उत्तर 2, 81व्या प्रश्नाचं उत्तर 1, 82व्या प्रश्नाचं उत्तर 4, 83व्या प्रश्नाचं उत्तर 1, 84व्या प्रश्नाचं उत्तर 1, 85व्या प्रश्नाचं उत्तर 3, 86व्या प्रश्नाचं उत्तर 3, 87व्या प्रश्नाचं उत्तर 2, 88व्या प्रश्नाचं उत्तर 1, 89व्या प्रश्नाचं उत्तर 2, 90व्या प्रश्नाचं उत्तर 8. बघा, अशा पद्धतीनं सर्व शालेय क्षमता चाचणीच्या प्रश्नाची उत्तरं झालेली आहेत. बघा, हे NMS 150+ मार्गदर्शिका ज्या शाळेला पाहिजे आणि विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करून पुस्तक दिलं जातं. पुस्तक नाही घेतलं तरी काही हरकत नाही, परंतु मार्गदर्शनाची संधी प्रत्येक शाळेने द्यावी आणि ज्यांना पुस्तक पाहिजे त्यांना हे पुस्तक फक्त जूनमध्ये उपलब्ध होईल. या नंबरवरती संपर्क साधावा. तसेच मार्गदर्शनाचे वर्गसुद्धा अतिशय अल्प फीमध्ये असतात, दररोज 2 तास असतात आणि प्रत्येक प्रकरणाची 100पेक्षा जास्त गणिते शिकवली जातात. झालेल्या सर्व प्रश्नपत्रिकांचं स्पष्टीकरण दिलं जातं, नोट्स दिले जातात. तसंच यूट्यूबच्या माध्यमातून देखील अनेक प्रश्नप्रकार विद्यार्थ्यांना समजवून सांगण्यात आलेले आहेत. लक्षात घ्या, Sirsat sir NMS exam या चॅनलवरती सगळ्यांना मार्गदर्शनाचे व्हिडिओ देखील पाहायला मिळतील. नोट्स देखील याच्यावरती देण्यात आलेले आहेत. बघा, तुम्ही व्हिडिओ पहा आणि परीक्षेला पडलेले प्रश्नसुद्धा पहा. सर्वच प्रश्न व्हिडिओमधील तुम्हाला पाहायला मिळतील, बुद्धिमत्तेचे आणि sat विषयाचे देखील. बघा, अशा प्रकारे sat विषयाची उत्तरपत्रिका तुम्हाला दिलेली आहे. सर्वांनी उत्तरे चेक करायचे आहेत आणि व्हॉट्सअपला मला मार्क पाठवायचे आहेत. सर्व विद्यार्थ्यांना खूप चांगल्या पद्धतीनं मार्क मिळतील. मेरिटसुद्धा परीक्षेचं खूप कमी असतं बाळांनो. मेरिटचा सुद्धा व्हिडिओ लवकरच येईल. ओके, थांबू आपण आता. धन्यवाद.